काल सोमवारी राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे नेते छगन भुजबळांनी शरद पवारांची भेट घेतली होती. त्यापाठोपाठ आज मंगळवारी लगेच खासदार सुनेत्रा पवारांनी मोदीबाग गाठली आहे. सुनेत्रा पवार ज्यावेळी मोदीबागेत गेल्या त्यावेळी ज्येष्ठ नेते शरद पवार आणि खासदार सुप्रिया सुळे ही मोदीबागेतच होत्या. या घडामोडीनंतर महाराष्ट्रातील राजकारण अचानक चर्चेत आलंय. सुनेत्रा पवारांनी मोदीबागेत नेमकं कुणाची भेट घेतली याबाबत तर्कवितर्क लढविले जाऊ लागलेत. नेमकं काय आहे हे प्रकरण आपण पाहू. आज सकाळी पुण्यातील शिवाजीनगर परिसरात असणाऱ्या मोदीबागेत सुनेत्रा पवार सकाळीच दाखल झाल्या. सुनेत्रा पवार ज्यावेळी मोदीबागेत आल्या त्यावेळी तेथे ज्येष्ठ नेते शरद पवार आणि त्यांची कन्या supriya sule ही होत्या. प्रकृती अस्वास्थ्यामुळे पवार हे मोदीबागेत आहेत, मग सुनेत्रा पवार मोदीबागेत त्यांना भेटायला आल्यात का, या चर्चांना उधाण आलंय. खासदार सुनेत्रा पवार या सुमारे तासभर मोदीबागेत होत्या. त्या मोदीबागेत शरद पवार किंवा सुप्रिया सुळेंशी बोलल्या का आणि नेमकी कोणत्या विषयावर भेट झाली याबाबत चर्चांना उधाण आलंय. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते छगन भुजबळ यांनी कालच शरद पवार यांची भेट घेतली होती. या भेटीच्या चर्चा सुरू असतानाच राज्यसभा खासदार सुनेत्रा पवार आज मोदीबागेत दाखल झाल्या. शरद पवार काल मुंबईहून पुण्याला रवाना झाले होते. आज सकाळी सुनेत्रा पवार मोदीबागेत दाखल झाल्या होत्या. मोदीबागेत दाखल झाल्यानंतर सुनेत्रा पवार यांनी नेमकी कुणाची भेट घेतली याबाबत उत्सुकता निर्माण झालेली आहे. सुनेत्रा पवार मोदीबागेत गेल्या त्या शरद पवारांच्या भेटीला गेल्याची चर्चा होती, पण त्या अजित पवारांच्या बहिणीच्या भेटीला गेल्याचं स्पष्टीकरण अजित पवार गटाच्या प्रवक्त्यांनी दिलंय. सुनेत्रा पवार यांनी baramati लोकसभा मतदारसंघाची निवडणूक supriya sule यांच्या विरोधात लढवली होती. या निवडणुकीत supriya sule यांनी सुनेत्रा पवार यांचा पराभव केला होता. यानंतर ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून सुनेत्रा पवार यांना राज्यसभा निवडणुकीत उमेदवारी देण्यात आली होती. सुनेत्रा पवार यांची खासदारकीपदी बिनविरोध निवड झाली होती. या सर्व घटनाक्रमानंतर सुनेत्रा पवार आज खासदार झाल्यानंतर पहिल्यांदाच पुण्यातील शरद पवार यांच्या निवासस्थानी असलेल्या मोदीबागेत दाखल झाल्यात. काल छगन भुजबळ आणि आज लगेच सुनेत्रा पवार या घटनाक्रमामुळे राजकारणात खळबळ उडाली आहे. शरद पवार गट आणि ajit pawar गट पुन्हा एक होणार का? सुनेत्रा पवार खासदारकीनंतर आशीर्वाद घ्यायला गेल्या होत्या का? दोन्ही राष्ट्रवादी पुन्हा एकत्र करण्याच्या हालचाली सुरू आहेत का? या सगळ्या प्रश्नांनी महाराष्ट्रातील मीडिया ढवळला जातोय. शरद पवारांची तब्येत सध्या ठीक नाही. कालच ते मुंबईहून पुण्यातील मोदीबागेत आले. 2 दिवस ते तेथेच आराम करणार असल्याची ही चर्चा होती. आज सुनेत्रा पवार मोदीबागेत गेल्या. त्यांची राजकीय भेट कौटुंबिक होती की राजकीय या चर्चा झडल्या जात आहेत. मात्र या सगळ्या चर्चांना राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाकडून पूर्णविराम देण्यात आलाय. सुनेत्रा पवार या अजित पवारांच्या बहिणीच्या भेटीसाठी मोदीबागेत गेल्या होत्या असं अजित पवार गटाच्या प्रवक्त्यांनी सांगितलंय. दरम्यान या भेटीचं कवित्व सुरूच राहणार असून लवकरच ही भेट राजकीय होती की कौटुंबिक हे येणाऱ्या काळात समजेल.